जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रात जेवढे विद्यार्थी तयारी करतायत अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी महत्त्वाचा असणार आहे. कारण ज्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या दोन हजार पंचवीस मध्ये विजयी व्हायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना या भरतीत आपल्या अंगावर वर्दी हवी असेल, या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी tikkar marathi घेऊन आलेली आहे एक नवीन संधी. ती आहे आपली tikkar मराठीची चौदावी बॅच. याआधी tikkar marathi आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन संधी घेऊन आली होती, तिचं नाव होतं परिवर्तन बॅच. पण आता tikkar marathi घेऊन आली आहे तुमच्यासाठी विजेता बॅच. आपल्याला जर विजय मिळवायचा असेल तर त्यासाठी स्वतःला विजेता म्हणून पाहावं लागतं, हो ना? तर आपण जाणून घेऊयात आपल्या या विजेता बॅच बद्दल. या बॅच मध्ये तुम्हाला दररोज चार तास लाईव्ह लेक्चर भेटणार आहे. ते चार तास कोणते असणार आहेत? पोलीस भरतीला आहे टोटल चार सब्जेक्ट म्हणजे चार विषय, मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान. या प्रत्येक विषयाचे दररोज एक तास याप्रमाणे चार तास लाईव्ह लेक्चर असेल. या बॅचचा कालावधी जवळजवळ तीन प्लस महिने म्हणजे चार महिन्यांपर्यंत आपली ही बॅच आपण चालवतो, बरोबर आहे. या बॅच मध्ये तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा आहे. लाईव्ह लेक्चर झालं की हे रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही तुमच्या सोयीनुसार कितीही वेळा आणि कधीही पाहू शकता. याचा आपण मर्यादा ठेवलेली नाही. एक वर्षापर्यंत तुम्ही कितीही वेळा, कितीही दिवसात कितीही वेळा तुम्ही ते व्हिडिओ प्ले करू शकता, तो व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर तुमच्यासाठी तुमचे डाऊट क्लिअर करण्यासाठी आम्ही ठेवलेला आहे डाऊट सेशन. ऑडिओ व्हिज्युअल स्वरूपात असतं. आम्ही तुम्हाला पाहतो, तुम्ही आम्हाला तर दररोज पाहता, पण डाऊट सेशन मध्ये आम्हाला तुम्हाला पाहण्याची संधी भेटते आणि तुमचे जे काही डाऊट आहेत, प्रत्येक टाईप आहे किंवा प्रत्येक टॉपिकचे टाईप आहेत, सब्जेक्ट आहेत किंवा तुमचे पर्सनल काही डाऊट असतील मार्गदर्शना रिलेटेड, हे सगळे डाऊट तुमचे या डाऊट लेक्चर मध्ये क्लिअर केले जातात. त्यानंतर टोटल दहा ई बुक आहे तुम्हाला, प्रत्येकी विषयाच्या दोन, मराठी व्याकरणाची एक मेन बुक ज्यामध्ये पूर्ण स्पष्टीकरण असणार आणि एक प्रॅक्टिस बुक ज्यामध्ये प्रत्येक टॉपिकचे शंभर प्रश्न असणार. बुद्धिमत्ता आणि गणितात सुद्धा एक मेन बुक ज्यामध्ये शॉर्ट ट्रिक आणि कन्सेप्ट असतील आणि प्रत्येक टॉपिकवर दुसऱ्या बुकमध्ये एक साठ ते शंभर प्रश्न असतील. तर सामान्य ज्ञान आणि विज्ञानात सुद्धा एक जे मेन बुक आहे त्यामध्ये कन्सेप्ट आहेत आणि दुसऱ्या ज्या प्रॅक्टिस बुक आहे त्यामध्ये तुम्हाला प्रत्येकी एक पन्नास ते शंभर प्रश्न असतील. टॉपिक वाईज आणि टाईप वाईज आपण प्रश्न यामध्ये देत आहोत. तर टोटल तुम्हाला यामध्ये विषयांनुसार दहा ई बुक आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत.
तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी जवळजवळ शंभर प्लस प्रश्नपत्रिकेचा संच, ज्याला आपण मॉक टेस्ट म्हणतो, उत्तरासहित स्पष्टीकरणासहित देत आहोत. जेव्हा तुम्ही ती मॉक टेस्ट सोडवता, त्यानंतर जेवढ्या विद्यार्थ्यांनी ती मॉक टेस्ट सोडवली आहे त्यांमधून तुमचा क्रमांक कितवा आलाय महाराष्ट्रात हे तुम्हाला कळतं. तुम्हाला तुमचं स्वतःचं अनालिसिस कळतं की तुम्ही कुठल्या विषयाला जास्त वेळ घेतलाय, कुठल्या विषयामध्ये तुम्ही किती चुकलाय, हे सगळं अनालिसिस तुम्हाला या मॉक टेस्ट मध्ये समजून येतं. त्यानंतर चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक आणि सामासिक हे सगळं आम्ही तुम्हाला वर्षभर प्रोव्हाइड करतो या बॅचमध्ये. सध्याच्या घडीला आपण पाहतोय की सगळ्यात जास्त प्रश्न हे चालू घडामोडीवर येत आहेत, त्यामुळे ज्या हिशोबाने प्रश्न येत आहेत त्यामुळे हा जो घटक आहे चालू घडामोडींच्या पुस्तकांचा, हा सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो आम्ही तुम्हाला बॅचमध्ये फ्रीमध्ये देत आहोत. त्यानंतर जेवढ्या भरती झाल्या आतापासनं आधीच्या दोन तीन वर्षाचे स्पेशल पी वाय क्यू चे प्रश्न आम्ही यामध्ये ऍड केले आहेत. जे काही नवीन प्रश्न आहेत किंवा एखादा नवीन टाईप आहे तर त्यावर आधारित अजून नवीन प्रश्नांची आम्ही तयारी केलेली आहे आणि ती तुम्हाला याच्यामध्ये नवीन प्रश्न मिळतीलच. त्यानंतर आपल्याकडे पाच आहेत चार विषय, आपल्याकडे अनुभवी शिक्षक आहेत पाच. शुभांगी मॅडम ज्या मराठी व्याकरण शिकवतात, मधुरा मॅडम ज्या बुद्धिमत्ता शिकवतात, नीता मॅडम सामान्य विज्ञान शिकवतील, कुणाल सर सामान्य ज्ञान शिकवतील आणि उमेश सर आपले अंकगणित शिकवतील. तर प्रत्येकी विषयाला एक शिक्षक या पद्धतीने आपण या बॅच मध्ये प्रोव्हाइड करत आहोत. या बॅचची फी खरं तर दोन हजार पाचशे आहे, पण डिस्काउंट मध्ये ही बॅच आम्ही तुम्हाला देत आहोत फक्त बाराशे रुपयामध्ये. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच परचेस करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या प्ले स्टोअरवर जाऊन tikkar Marathi ॲप डाउनलोड करायचा आहे किंवा डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा त्याची लिंक आहे. आणि अधिक माहिती हवी असेल तर आपला जो ऑफिसचा नंबर आहे eight two double three double zero seven three seven three या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. शेवटी पुन्हा एकदा सांगेल, विजय मिळवण्यासाठी स्वतःला आधी विजेता म्हणून पाहिलं पाहिजे. भेटूयात आपण आपल्या विजेता बॅच मध्ये. जय हिंद, धन्यवाद.